संपूर्ण जगातील इतिहासाकडे पाहिलं तर कदाचित भारतच असा एक देश आहे ज्यावर सत्ता करण्यासाठी सर्वाधिक युद्ध लढली गेली आणि त्या सर्वांत भीषण लढायांपैकी एक होती पानिपतची लढाई. दिल्लीपासून अवघ्या नव्वद किलोमीटर अंतरावर असलेलं हरियाणामधील पानिपत तीन महान युद्धांचं साक्षीदार ठरलं. पहिलं पानिपतचं युद्ध एकवीस एप्रिल पंधराशे सव्वीस. हे युद्ध बाबर आणि दिल्लीचा सुलतान इब्राहिम लोदी यांच्यात झालं. बाबर, जो तैमूर लंग आणि चंगेज खान या दोघांचाही वंशज होता, पंधराशे चोवीस मध्ये एकदा लोदीवर हल्ला करून अपयशी ठरला होता. पण पंधराशे सव्वीस मध्ये झालेल्या युद्धात परिस्थिती बदलली. बाबरकडे आधुनिक तोफखाना आणि शस्त्र होती, तर लोदीची सेना फक्त घोडदळ आणि हत्तीवर अवलंबून होती. बाबरच्या तोफांचा आवाज ऐकून हत्ती घाबरले आणि स्वतःच्या सैनिकांनाच चिरडून टाकलं. या युद्धात इब्राहिम लोदी ठार झाला आणि त्याचबरोबर दिल्ली सल्तनतचं राज्य संपलं. बाबर दिल्लीच्या गादीवर बसला आणि मुघल साम्राज्याची सुरुवात झाली. दुसरं पानिपतचं युद्ध पाच नोव्हेंबर पंधराशे छप्पन्न. हे युद्ध अकबरच्या सेनेत आणि सम्राट हेमचंद्र विक्रमादित्य उर्फ हेमू यांच्या मध्ये. त्यावेळी अकबर फक्त चौदा वर्षांचा होता, म्हणून युद्धाचं नेतृत्व बैरम खान करत होता. सुरुवातीला हेमूच्या सैन्याने मोठा वरचष्मा मिळवला, पण एका तीराने त्याच्या डोळ्यात जखम झाली आणि युद्धाचं पारडं उलटलं. हेमूला पकडून बैरम खानने त्याचं शिरच्छेद केला. या विजयामुळे दिल्ली आणि आग्रा अकबरच्या ताब्यात आले आणि मुघल सत्ता पुन्हा मजबूत झाली. तिसरं पानिपतचं युद्ध चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट. यावेळी भिडले दोन महाबली, मराठ्यांचे सेनापती सदाशिवराव भाऊ आणि अफगाण शासक अहमद शाह अब्दाली. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल सत्ता कोसळत असताना मराठे दिल्ली जिंकण्याच्या तयारीत होते. पण अब्दालीने उत्तर भारतात आक्रमण केलं आणि इतिहासातील सर्वात रक्तरंजित लढाई घडली. मराठ्यांना उत्तर भारतातील राजांकडून मदत मिळाली नाही, तर अब्दालीला अवधच्या नवाब शुजाउद्दौला याची साथ मिळाली. मराठे पराभूत झाले, पण त्यांनी लढा शेवटच्या श्वासापर्यंत दिला. या पराभवानंतर ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने भारतात सत्ता मिळवण्याचा मार्ग तयार केला आणि पुढील शतकभर भारत इंग्रजांच्या अधीन गेला.